जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीसाठी ग्रामविकास विभागाने सर्व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना शिक्षक बदली संदर्भातही माहिती अपडेट करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे शिक्षकांच्या जिल्ह्यांतर्गत बदलीच्या विषयाला पुन्हा हिरवा कंदील मिळाला आहे. अमरावती जिल्हा परिषद प्रशासनही आता कामाला लागले आहे. जिल्ह्यांतर्गत बदली प्रक्रिया सुरू करण्याची मागणी प्राथमिक शिक्षक समितीने केली होती. अतिरिक्त मुख्य सचिव राजेंद्र कुमार यांनी बुधवारी पत्र काढून सन 2022 मध्ये शिक्षकांच्या बदल्यांबाबत हिरवा कंदील दिला आहे. या बदल्या ऑनलाईन करण्यासाठी आवश्यक माहिती तात्काळ उपलब्ध करून देण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. मागील 2 वर्षापासून कोरोनामुळे जिल्हा परिषदेतील प्राथमिक शिक्षकांच्या जिल्ह्यांतर्गत बदल्या रखडल्या होत्या. या रखडलेल्या बदल्या यावर्षी ऑनलाईन पद्धतीने कराव्या या मागणीसाठी विभागाने पत्र काढून राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्या ऑनलाईन पद्धतीने करण्याबाबत आवश्यक माहिती उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्या आहेत. शिक्षकांच्या जिल्ह्यांतर्गत बदलीकरिता शासनाने सॉफ्टवेअर कंपनीची नियुक्ती केली आहे. यात बदलीस पात्र असलेल्या शिक्षकांची यादी, संवर्ग भाग 1 मधील शिक्षकांची यादी, विशेषतः संवर्ग भाग 2 मधील शिक्षकांची यादी, निव्वळ रिक्त पदांची यादी, संभाव्य रिक्त पदांची यादी, जिल्ह्यातील अवघड क्षेत्र घोषित करणे आदी माहिती देण्यास सांगितले आहे. सदर माहिती 20 फेब्रुवारीपर्यंत देण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. अमरावती विभागीय आयुक्त यांनी अमरावती विभागातील पाचही जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पत्र पाठवून कार्यवाही करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील शिक्षकांच्या जिल्ह्यांतर्गत बदलीचा मार्ग मोकळा आहे. Vidarbha news bureau, Amravati.